नमस्कार, मी राजश्री, राजश्रीज किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक भोगी स्पेशल मिक्स भाजी. तर बऱ्याच ठिकाणी ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, तर मी मराठवाड्यात ज्या पद्धतीने बनवतात त्या पद्धतीने बनवत आहे. ही भाजी खायला खूप टेस्टी आणि खूप पौष्टिक पण आहे. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते ककडी चिरून घेतलेली आहे थोडीशी, एक बारीक आकाराचा टमाटर चिरून घेतलेला आहे, आवऱ्याच्या शेंगा काही कट करून निसून घेतलेले आहेत, हिरवे हरभरे घेतलेले आहेत, गाजराचे काही तुकडे घेतलेले आहेत, पाच ते सहा बोरं घेतलेले आहेत, हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, एक इंच अद्रकचा तुकडा चे काप करून घेतलेले आहेत, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ऊस घेतलेला आहे दोन चार बारीक काप करून, वांगे घेतलेले आहेत स्वच्छ धुवून त्याचे काटे काढून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत भिजत, शेंगदाणे काही भिजवून घेतलेले आहेत, शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे, मीठ, थोडेसे तीळ, मोहरी, जिरे आणि यामध्ये लाल तिखट, घरचा काळा मसाला थोडासा घेतलेला आहे, खोबरं किसलेलं थोडंसं घेतलेलं आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि हे घरकुल मसाला घेतलेला आहे. मी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचा जिरे टाकून घेऊ, एक चमचा मोहरी टाकून घेऊ. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊ. थोडासा याचा कच्चेपणा जाईपर्यंत त्याला परतून घेऊ. आता आपण यामध्ये तीळ टाकून घेऊ. तुम्ही तिळाचा कूट पण करून टाकू शकता. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ आणि हे जे आपण चटणी लाल तिखट ते घेतलेलं आहे ते सगळं यामध्ये टाकून घेऊ आणि छान असं परतून घेऊ. आता यामध्ये हे सर्व भाज्या टाकून घ्यायच्या.
तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार आणखीन भाज्या वाढवू शकता. आता हे छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. बघा कलर तर किती खूप छान आलेला आहे. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. त्यासोबत बाजरीच्या तीळ लावलेल्या भाकरी, बाजरीची भाकरीसोबत खूप मस्त लागते ही भाजी खायला. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की या भोगीला भाजी करून पहा. कशी झाली भाजी ती नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन पारंपरिक आणि चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.